हा?
मी घाबरत नाही कोणाला.
घाबरत नाही कोणाला? मग हुकुमशाही आहे का तुझी?
नाही घाबरत नाही मी. मी काय गलत केलं का?
तुझी हुकुमशाही आहे का तुला?
हा, तुझे गोमकमच आहे का?
तू हुकुमशाही का म्हणजे लोकांना तिकीट द्यायची नाही आणि उलट पालट बोलायचं का?
तुझं सांगलं माझं मालिक माणूस आहे का? काय उलटा बोलतात तुम्हाला?
हा, उलट पालट बोलायचं का?
काय बोलत नाही तुम्ही, उलटा बोलतात.
होय, उलट बोलता म्हणजे काय?
आता मी कनेक्ट करतो, तुम्ही थांबा ना दोन मिनिट.
कुणाला कनेक्ट करताय? काय कनेक्ट करताय तुम्ही?
अरे इलेक्ट्रिक वाला त्याच्या संग हे करतो.
हा, काय करताय
कोण?
अरे नौटंकी बहादर आहे माणूस हा.
अहो, आतमध्ये लॉक लावून सगळे आतमध्ये साहेब लोक आतमध्ये.
तुम्ही लोक? किती किती कधी बसून आले तिथं?
हे आम्ही द- दुपारपासून आहे आम्ही दुपारपासून आम्ही एक दीड तास झाला आम्ही इथे.
आ- एक मला एक तास झाला आता इकडे. आता माझी ट्रेन सुटली लोणावळ्यावरनं, जी एक्सप्रेस जाणार होती मुंबईला.
आम्हाला तिकीट मिळत नाही. आम्ही खूप वेळ झालो इथं थांबले. आम्हाला असेच बोलतात हे सुट्टी आणा आणि तिकीट देत नाही, लाईट गेली म्हणून आम्हाला असे प्रवास करतात आणि आमच्याशी उलटे शब्द बोलतात ते.
का कासारवाडी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. हे कासारवाडी रेल्वे स्टेशन आहे, बुकिंग क्लार्क समोर आहे आणि इथं प्रवासी इथं सगळे तिकिटासाठी थांबलेले आहेत आणि हा माणूस इथं डायरेक्टली उद्धट भाषा करतोय, तिकीट देणार नाही, ब- बसने प्रवास करा अशा पद्धतीने हा वक्तव्य करतोय इथं आणि लोकांना उलट पालट बोलतोय. काय करणार तुम्ही, काय उकाडणार माझी, अशा पद्धतीची भाषा हा माणूस करतोय. काय नाव तुमचं? नाव काय तुमचं सांगा इकडे समोर बोल ना आता. काय नाव आहे तुमचं? सिनियर डिपार्टमेंटला फोन केल्यानंतर रेल्वे प्रवास रेल्वे कर्मचारी हा लोकांना दांगडिंग करतोय या ठिकाणी. लोकांना आता विदाऊट तिकीट जायला सांगतोय. लेखी द्यायला कोणत्याही लेखी स्वरूपात मागितलं तर तो देत नाहीये. रेल्वे प्रशासन झोपलंय का? असं लोकांना जर का त्रास होत असेल तर असले ना अं, नालायक लोक इथं कशाला ठेवलं?